सर्वांना पुन्हा एकदा या सकाळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवानं तुम्हाला आणि मला सुखी ठेवलं आहे याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद असो. या आजच्या एका बायबलमधील सुंदरशा वचनानं आपण आपली सकाळ आशीर्वादित करूया. आजच्या सकाळी मी आपल्यासाठी आजच्या मननासाठी जे वचन निवडलेलं आहे ते वचन ईयोबाचं पुस्तक याचा आठवा अध्याय आणि तिसरं वचन आहे. आणि ते वचन आपल्याला अशा संदर्भात बोलतं किंवा असं म्हणतं की देव निर्णय विपरीत करील काय? जो सर्व समर्थ तो न्यायता विपरीत करील काय? हे वचन हे एक वचन आहे, परंतु या एका वचनामध्ये दोन प्रश्न आहेत. आणि प्रियजनांनो, बायबलमधील हे एक असे वचन आहे जे हा संदेश देते की देव नेहमी न्यायी असा आहे. बऱ्याच जणांना देवाच्या न्यायावरती शंका आहेत, परंतु हे वचन वाचल्यानंतर आपल्याला समजून येईल की देवाचं चरित्र काय आहे. देव विकृत न्याय कधीच करत नाही. तो मूलतः न्यायी आणि नीतिमान असा आहे. हे वचन खुद्द देवाचा मानवाशी कसा व्यवहार आहे याचे स्पष्टीकरण देणारं असं हे वचन आहे. तसेच देवाच्या सुसंगत आणि न्याय्य स्वभावावर स्वभावावर प्रकाश टाकणारे असे हे वचन आहे. हे वचन भक्तांना एक आठवण करून देते की आपल्याला देवाच्या कृती जरी समजण्यास कठीण वाटत असल्या तरी तरी पण त्या नेहमीच परिपूर्ण न्यायावर आधारित असतात. जरी आपल्याला समजल्या नाहीत त्याच्या काही गोष्टी, जरी आपल्याला काही गोष्टी त्याच्या कठीण वाटल्या देवाच्या, तरी पण देवाची प्रत्येक गोष्ट नेहमीच परिपूर्ण न्यायावर आधारित असते. पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे की देव निर्णय विपरीत करील काय? हा एक वक्तृत्वपूर्ण असा प्रश्न आहे जो स्वतः जोरदारपणे या प्रश्नाचे उत्तर देतो आणि ते उत्तर आहे नाही, देव विपरीत न्याय करीत नाही. दुसरा प्रश्न याच वचनामध्ये सांगण्यात आलेला आहे की जो सर्व समर्थ तो न्यायता विपरीत करील काय? हा दुसरा प्रश्न आहे. या वचनात हा दुसरा असा प्रश्न आहे जो देवाच्या सामर्थ्यावर आणि अधिकारावर भर देतो आणि त्याच्या सामर्थ्याचे आणि अधिकाराचे समर्थन देखील करतो. असा हा दुसरा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये स्वतःच देवाच्या सामर्थ्यावर, त्या प्रश्नामध्ये स्वतःच देवाच्या सामर्थ्यावर आणि अधिकारावर जोर देण्यात आलेला आहे. या वचनामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो वचनाचा महत्त्वाचा मुद्दा आम्ही जर पाहिला तर तो हा आहे की हे वचन यावर भर देतं की देवाचे चरित्र मूलभूतपणे न्याय्य असे आहे आणि म्हणून तो आपल्या लोकांबरोबर कधीच अन्यायाने वागत नाही, वागलेला नाही आणि वागणार सुद्धा नाही.
हे वचन जे आहे ते दोन मित्रातील एक संवादाचा भाग आहे, एका बोलण्याचा भाग आहे, जिथं दोन मित्र बोलत आहेत, ईयोब आणि बिलदाद. ईयोबाचा मित्र बिलदाद ईयोबाला हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे की ईयोबावरती आलेलं हे दुःख, आलेलं हे संकट, त्याचे दुःख त्याच्या स्वतःच्या पापाचा परिणाम आहे. प्रियजनांनो, या वचनाचा अर्थ, या बोलण्याचा अर्थ असा आहे की देव ईयोबाशी न्यायाने वागतो, सर्वांशी जसा न्यायाने वागतो तसाच ईयोबाशी सुद्धा न्यायाने वागलेला आहे. त्याची यामध्ये, त्याच्या या ईयोबाच्या परिस्थितीमध्ये देवाची कोणत्याही प्रकारची चुकी नाही हे समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी बिलदाद आपल्या मित्राला ईयोबाला पटवून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रश्नाचं किंवा या वचनाचं महत्व काय आहे प्रियजनांनो? योब आठ अध्याय आणि तिसरं वचन हे देवाच्या चारित्र्याबद्दल एक मूलभूत सत्य आहे, जे आपल्याला आठवण करून देते की तो नेहमीच न्याय्य आणि नीतिमान असा आहे. जरी त्याच्या कृती आपल्याला गूढ वाटतात, कधी कधी देवाच्या बाबत आपल्याला शंका येते, पण त्याचा न्याय कधीच विपरीत नसतो. त्याच्या लेकरांच्या बद्दलचा न्याय कधीच विपरीत असा नसतो. प्रियजनांनो, आजच्या सकाळी मी तुम्हाला प्रोत्साहित करेन की जरी कधी कधी आपल्याला देवाच्या चरित्रावर शंका आली, त्याच्या न्यायावर शंका आली, तर तो आपल्या विचारांचा भाग आहे, पण देव कधीही कोणासंगतीही विपरीत न्याय करत नाही. या वचनाद्वारे आजच्या सकाळी मी प्रार्थना करेन की आपण सर्व आपले कुटुंबीय आणि आपली मंडळी आशीर्वादित होऊ, अशीच माझी प्रभूचरणी आजच्या सकाळी प्रार्थना आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. रोज सकाळी साडेसहा वाजता माझा व्हिडिओ पाहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कृपा करून मला कमेंटसुद्धा पाठवा, जेणेकरून मी तुमच्यासाठी प्रार्थना करेन. धन्यवाद. May God bless you all.